लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या दुर्गम आदिवासी सीमावर्ती भागात खैरासारख्या मौल्यवान वृक्ष प्रजातींची तोड केली जाते. यास आळा बसावा यासाठी वनदक्षता पथकानं आता कंबर कसली आहे. खैराच्या तोडलेल्या लाकडांचा कच्चा माल थेट चिपळूणमध्ये अवैधरित्या चालवल्या जाणाऱ्या काथ निर्मितीच्या 3 कारखान्यांना पुरवला जात होता, असं प्रथमदर्शनी तपासात समोर आलेलं आहे. या कारखानदारांनी नागपूर येथील प्रधान मुख्य वनसंरक्षण कार्यालयाकडून कुठलाही परवाना मिळालेला नसताना चिपळूण येथील कुंभारवाडा भागात सिंडिकेट फूड्स आणि दहिवली खुर्द येथील सचिन कत्था फॅक्टरी आणि तिरुपती कत्था फॅक्टरी येथे नाशिक वनदक्षता प्रादेशिक वनपरिक्षेत्राच्या सशस्त्र अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी छापे टाकले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तासलेल्या खैराचे नग साठवून त्याद्वारे कापणी करत लगदा बनवून कात निर्मिती केली जात असल्याचं आढळून आलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील महाराष्ट्र गुजरातच्या सीमेवरील जंगलातून तोडलेला खैराचा माल हा गुजरात पाठोपाठ कोकणात रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणपर्यंत पोहोचवला जात होता, हे या कारवाईतून उघड झालंय. या दोनही कारखानदारांवर वन अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.